चला, सुरुवात इथून करूया. आयुष्यात जवळजवळ प्रत्येक माणसाला कधीतरी असं वाटतं की काहीतरी जुळत नाहीये. आपण जे योग्य आहे असं सांगितलं जातं ते सगळं करतो. आपण प्रामाणिक राहतो, ऐकतो, समोरच्याच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करतो, स्वतःसारखं राहायचा प्रयत्न करतो, नात्यांमध्ये मेहनत घेतो. आणि तरीसुद्धा अचानक सगळं बदलतं. कोणीही स्पष्ट कारण न देता दूर जातं. काल असलेलं आकर्षण आज राहत नाही. नाती तुटतात, पण उत्तरं मिळत नाहीत. आपण मनात पुन्हा पुन्हा तेच संवाद फिरवत राहतो. कोणतं वाक्य चुकीचं होतं, कोणता मेसेज जास्त होता, कोणता कमी. खरं दुखणं बहुतेक वेळा रिजेक्शनमुळे नसतं. खरं दुखणं असतं गोंधळामुळे. माणूस वेदना सहन करू शकतो, पण अनिश्चितता फार जड वाटते. म्हणूनच जेव्हा कोणी येऊन म्हणतं की या सगळ्यामागे एक सिस्टेम आहे, एक लॉजिक आहे आणि तू ते समजून घेतलंस तर लोक तुला पुन्हा कधीच गोंधळात टाकणार नाहीत, ते शब्द खूप जोरात भिडतात. इथूनच रेडपिल विचारसरणीची सुरुवात होते आणि इथूनच तो वाक्यप्रचार येतो जो तुम्ही अनेकदा ऐकला असेल, आता मला लोकांना पुस्तकासारखं वाचता येतं. ही फक्त एक ओळ नाही, हा एक वादा आहे. गोंधळ संपेल असा वादा, भावनिक धक्के बसणार नाहीत असा वादा, लोक आता रहस्यमय राहणार नाहीत असा वादा. रेडपिल जगात जेव्हा लोक बुकबद्दल बोलतात तेव्हा बहुतांश वेळा ते the rational mail या रोलो टोमासीच्या पुस्तकाबद्दल बोलत असतात. त्यांनी ते थेट वाचलं असेल किंवा यूट्यूब, पॉडकास्ट, फोरम्समधून त्यातील विचार आत्मसात केले असतील. म्हणून लोकांना पुस्तकासारखं वाचणं याचा नेमका अर्थ काय हे समजून घ्यायचं असेल तर हे पुस्तक माणसाकडे पाहण्याची दृष्टी कशी बदलतं हे समजून घ्यावं लागेल. हे पुस्तक स्वतःला साध्या सेल्फ हेल्प पुस्तकासारखं सादर करत नाही. ते स्वतःला खरं सत्य सांगणारा म्हणून मांडतं. त्याचा मुख्य दावा असा आहे की समाज पुरुषांना नातेसंबंध, प्रेम आणि महिलांबद्दल खोटं शिकवतो. रोमॅन्सला ते एक कथा मानतं, भावनिक कारणांना ते बहाणे मानतं, नैतिक मूल्यांना ते सामाजिक कंडिशनिंग म्हणतं. याचा परिणाम खोलवर होतो, कारण एकदा तुम्ही मान्य केलं की समाज खोटं बोलतो तेव्हा एक नवी मानसिकता तयार होते. जे लोक या गोष्टींवर विश्वास ठेवतात ते अंध आहेत आणि जे ठेवत नाहीत ते जागे झालेले आहेत. इथूनच लोकांना वाचण्याची प्रक्रिया सुरू होते. आता तुम्ही लोक काय सांगतायत हे समजून घ्यायचा प्रयत्न करत नाही, तुम्ही त्यांना डिकोड करायला लागता. ह्या पुस्तकाचा एक मोठा दावा असा आहे की बहुतेक लोक, विशेषतः महिला, स्वतःच्या खऱ्या प्रेरणा पूर्णपणे समजून घेत नाहीत. त्यांच्या मते वर्तन आधी घडतं आणि त्यानंतर त्याला समाजाला पटेल अशी कारणं दिली जातात. याचा अर्थ असा होतो की शब्दांवर विश्वास ठेवायचा नाही, कृती पाहायच्या आणि त्यासुद्धा सरळ स्वीकारायच्या नाहीत, तर एका ठराविक चौकटीतून पाहायच्या.
ही चौकट म्हणजे हायपरगॅमी. The rational मेलमध्ये हायपरगॅमी ही प्रवृत्ती नसून जवळजवळ अटल नियम म्हणून मांडली जाते. त्यानुसार महिला कायम सर्वोत्तम पर्याय शोधत असतात, जिथे सर्वोत्तम म्हणजे जास्त स्टेटस, जास्त आत्मविश्वास, जास्त सामाजिक मूल्य आणि जास्त कंट्रोल. एकदा तुम्ही हे मान्य केलं की मानवी वर्तन अचानक समजायला सोपं वाटायला लागतं. कोणाचं प्रेम वाढलं, तुमची व्हॅल्यू वाढली. कोणी दूर गेलं किंवा तुमची व्हॅल्यू कमी झाली किंवा कोण्या दुसऱ्याची वाढली. भांडण झालं, हे कम्युनिकेशन प्रॉब्लेम नाही, हा पॉवर टेस्ट आहे. कोणी खात्री मागताय, हा असंतुलनाचा संकेत आहे. ह्या दृष्टिकोनात प्रश्न समोरच्याला काय वाटतंय असा राहत नाही. प्रश्न असा होतो की ह्या क्षणी तुमची रँकिंग काय आहे. पुस्तकात फ्रेम ही संकल्पनाही दिली आहे. फ्रेम म्हणजे मानसिक नियंत्रण. जो फ्रेम कंट्रोल करतो तो नात्याची दिशा ठरवतो. भावनिक होणं म्हणजे फ्रेम गमावणं, स्वतःला समजावणं म्हणजे रिॲक्ट करणं, व्हॅलिडेशन मागणं म्हणजे कमकुवतता. ह्या विचारसरणीत नाती सामाजिक अनुभव राहत नाहीत, ती सत्तेची बोलणी बनतात. यानंतर येतो भावनांचा मुद्दा. ह्या पुस्तकात भावना मानवी अनुभव म्हणून पाहिल्या जात नाहीत, त्या साधन म्हणून पाहिल्या जातात. प्रेम म्हणजे बक्षीस, दूरी म्हणजे शिक्षा, आराग म्हणजे दबाव, आसू म्हणजे प्रभाव. असं विचार करायला लागल्यावर भावना समजून घेण्याचा मार्ग राहत नाही, त्या डेटा बनतात. काय सांगितलं जातंय ते नाही, काय केलं जातंय ते पहा. ही ओळ ऐकायला बरी वाटते, पण पुस्तक ती खूप पुढे नेतं. इथे शब्द जवळजवळ निरुपयोगी ठरतात. कौतुक म्हणजे डाव, माफी म्हणजे डॅमेज कंट्रोल, प्रेम म्हणजे अटींवरचं प्रतिसाद. याचा परिणाम असा होतो की तुम्ही ऐकता पण विश्वास ठेवत नाही. प्रत्येक गोष्ट तपासता, प्रत्येक भावनेमागे अजेंडा शोधता. आणि जर कधी एखादी व्यक्ती ह्या चौकटीत बसत नसेल, प्रामाणिक असेल, स्थिर असेल, निष्ठावान असेल, तरीही सिस्टीम त्याला समजावून सांगते, आत्ता व्हॅल्यू जास्त आहे, परिस्थिती बदलेल, सगळं तात्पुरतं आहे. अशा प्रकारे ही विचारसरणी स्वतःला चुकीचं ठरू देत नाही. आतून हे सगळं खूप शक्तिशाली वाटतं. आपल्याला वाटतं की आता कोणी आपल्याला फसवू शकत नाही, कोणी अचानक तोडू शकत नाही, प्रत्येक गोष्टीला कारण आहे. आणि अनेकांसाठी हे दिलासेदायकही असतं. दुखणं वैयक्तिक वाटत नाही, रिजेक्शन स्वतःची कमतरता वाटत नाही, गोंधळ अज्ञान वाटतं जो आता संपलेला आहे. पण अशा प्रकारे लोकांना वाचण्याची एक किंमत असते. जेव्हा तुम्ही प्रत्येक नातं पॉवर गेम म्हणून पाहता, तेव्हा तुम्ही भावनिकदृष्ट्या उपस्थित राहू शकत नाही. तुम्ही स्वतःवर सतत नजर ठेवता, धोका घेत नाही, उघड होत नाही. हळूहळू तुम्ही कनेक्शनपेक्षा प्रेडिक्शनमध्ये जास्त पटाईत होता. आणि एक मोठी अडचण म्हणजे अचूकता. माणसं सारखी नसतात, अटॅचमेंट स्टाईल वेगवेगळ्या असतात, ट्रॉमा वर्तन बदलतं, संस्कृती, संगोपन आणि वैयक्तिक मूल्य खूप फरक टाकतात. सारखं वर्तन वेगवेगळ्या कारणांमुळे घडू शकतं, पण जेव्हा तुम्ही सगळं स्टेटस आणि सत्तेतून पाहता तेव्हा खोली हरपते.
आणि मग येते सेल्फ फुलफिलिंग प्रॉफेसी. जर तुम्ही नाती अटींवरची मानलीत तर ती तशीच बनतात. जर भावना कमकुवत मानल्या तर तुम्ही अंतर तयार करता आणि अंतर फक्त तेच लोक सहन करतात ज्यांना अंतरच हवं असतं. याचा अर्थ असा नाही की ह्या पुस्तकात काहीही उपयोगाचं नाही. अनेक लोक बीमा आखणे शिकतात, स्वतःवर काम करायला शिकतात, ओव्हर इन्व्हेस्टमेंट थांबवतात. ह्या गोष्टी चांगल्या आहेत. पण लोकांना पुस्तकासारखं वाचणं म्हणजे लोकांना समजून घेणं नाही, ते लोकांना सोपं करून टाकणं आहे. खरी समज ह्यापेक्षा कठीण असते. त्यात अनिश्चितता असते, त्यात चुकण्याची शक्यता असते, त्यात भावनिक धोका असतो. जेव्हा कोणी म्हणतं की रेड पिलने त्याला लोकांना वाचायला शिकवलं, तेव्हा बहुतांश वेळा याचा अर्थ असा असतो की त्याने एक अशी चौकट स्वीकारली आहे जी त्याला कमी धक्के देते, कमी तोडते आणि कमी असहाय्य वाटू देते. पण ती चौकट जड असते आणि ती खूप काळ घातली तर आपण विसरतो की आपण नेमकं स्वतःला कशापासून वाचवत होतो. जर तुमचं ध्येय कधीच दुखावलं जाणं नाही, कधीच असुरक्षित वाटू देणं नाही, तर हा मार्ग योग्य वाटू शकतो. पण जर तुमचं ध्येय खोल, प्रामाणिक आणि टिकाऊ नाती बांधणं असेल तर कदाचित नाही. कारण माणसं पुस्तकं नसतात, ती चालू असलेल्या कथा असतात आणि त्या समजून घ्यायला फक्त वाचणं पुरेसं नसतं, त्या अनुभवायला शिकावं लागतं.